नमस्कार मित्रांनो, 12 जूनच्या प्रोमोमध्ये गुरुजी अहिल्या आणि श्रीकांतला सांगतात की आदित्यच्या पत्नीचं चांगलं कर्म आणि तेच पुण्य आदित्यच्या पाठीशी आहे, त्यामुळे कुठलंही संकट त्याचं काहीही करू शकत नाही. हे ऐकून अहिल्याला खूप आनंद होतो, पण ती विचारात पडते, आदित्यची पत्नी कुठे असेल आणि आसपास म्हटल्यावर ती कोण असेल की जिच्यामुळे आदित्यचा जीव वाचला. दामिनीची मात्र खूप तगमग चालू असते. ती म्हणते, पारू, ह्या पारूचं मी काय करू? एवढा छान प्लॅन बनवला होता तो आदित्य नक्की गचकला असता. ह्या मोलकरणीला काय गरज होती त्याचा इलाज करायची? किती वेळा हिला हाकलं होते, पण परत परत ही येतेच. दिशा म्हणते, ही पारू पण ना, ही दिसते ना तेवढी साधी मुलगी नाही आहे, खूप चलाख आहे चलाख, हिचं काहीतरी करावंच लागेल. मारुती म्हणतो, पारू तू आज जे काही केलं ना त्याबद्दल मला लई अभिमान वाटतोय. अगं तू आदित्य बाबाचा जीव वाचवला. पारू म्हणते, होय बा, दिव्या यायला नसत्या तर काय झालं असतं, पण ते दामिनी मॅडम त्यांनीच मला शपथ घातली, मग मी काय करू? मला लई भीती वाटत होती, दिव्याईच्या जीवाला काही झालं असतं तर. मारुती म्हणतो, पारू मला माहिती आहे तुझा तुझ्या दिव्याईवर लई जीव आहे, पण अगं आईल्या मॅडमसाठी आदित्य बाबा त्यांच्या जीवापेक्षा पण जास्त आहेत. आज जर तू अडून बसली असती तर किती मोठा अनर्थ झाला असता. पारू म्हणते, होय बा, माझ्याकडून लय मोठी चूक होत होती, पण बा आता सगळं ठीक झालं. मी जाते आणि आदित्य सरांसाठी मस्त नाश्ता करते. आईल्या बेडरूममध्ये विचार करत असते, पण तिच्या चेहऱ्यावर छान स्माईल असतं. श्रीकांत येतून म्हणतो, अहिल्या आदित्याचा विचार करतेस ना? अहिल्या म्हणते, पण फक्त आदित्याचा नाही, गुरुजींनी सांगितलेल्या त्या मुलीचा पण. कोण असेल रे ती जिचं पुण्य आपल्या आदित्याला लागतंय? श्रीकांत विचार करून म्हणतो, पारू. आता मात्र अहिल्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.